मी अच्युत गोडबोले. ए I tools आणि सहज सोपे दोन पुस्तकांचं पुनः एकाचं पुनर्प्रकाशन आणि दुसऱ्याचं प्रकाशन आज करायला मी आणि विवेक सावंत दोघे आलो होतो. हे पुस्तक अतिशय सुंदर आहे. डिजिटल मार्केटिंग कसं करावं, आजच्या युगात डिजिटल मार्केटिंग शिवाय काहीही होणं शक्य नाही. कारण पूर्वी वर्तमानपत्रात जाहिरात येत असे, टीव्ही जाहिराती अजूनही येतात, पण डिजिटल मार्केटिंगचा प्रभाव अलीकडे चिकार वाढतो आहे. सोशल मीडिया, इंटरनेट ह्याच्यावरती इन्स्टा, फेसबुक आणि व्हॉट्सअप आणि इतर अनेक गोष्टी कशा वापरायच्या, ट्विटर वगैरे, त्या त्यात काय गोष्टी टाळायच्या, त्याच्या युक्त्या काय आहेत, त्याचे लिमिटेशन्स काय आहेत, या सगळ्या गोष्टी अतिशय सुंदर तऱ्हेने केस स्टडीज सकट त्यांनी दिलेल्या आहेत. माझ्या मते ज्याला ह्या कुठल्याही क्षेत्रात शिरायचं असेल, व्यवसाय करायचा असेल, त्यांनी हे पुस्तक जरूर वाचावं. ते अतिशय सुंदर छपाई पण छान केलेली आहे आणि वाचनीय असं हे पुस्तक झालेलं आहे. मला हे समारंभात बोलायला मिळालं त्याबद्दल मी अतिशय त्याचा मला आनंद वाटतोय. आणि अमेय आणि त्याची टीम या सगळ्यांचं अतिशय त्याबद्दल मी अभिनंदन करतो.
मी अ, प्रसाद कुलकर्णी, सहज सोपे डिजिटल मार्केटिंगचा सहलेखक. अ, हे पुस्तक नक्की अ, घ्या आणि डिजिटल मार्केटिंग सहज सोपेपणे कसे तुम्हाला अ, करता येईल तुमच्या व्यवसायासाठी किंवा शिकण्यासाठी, हे निश्चित तुम्हाला सोप्या भाषेत कळेल. तर अ, हे नक्की तुम्ही घ्या.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर रवींद्र उटगीकर. मी विलो इंडियामध्ये व्हाईस प्रेसिडेंट आणि एस बी you head म्हणून काम करतो. आज सहज सोपे डिजिटल मार्केटिंग या पुस्तकाच्या प्रकाशनाकरता माननीय म्हणून मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली. तर या युगामध्ये की जिथे इंटरनेट, मोबाईल आणि चीप डेटा यामुळे देशाच्या नव्हे जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत व्यवसायाच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. ट्वेंटी फोर सेव्हन कस्टमर या संकल्पनेचा उदय झालेला आहे. रिअल टाइम कस्टमर रिस्पॉन्स हे पण कस्टमर एक्सपेक्टेशन निर्माण झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये डिजिटल मार्केटिंग शिवाय पर्याय उरलेला नाही. त्याचप्रमाणे भारतामध्ये पॉवर पर्चेसिंग पॉवर पॅरिटी वाढते आहे. लोक ब्रँड विषयी जागरूकता निर्माण करतायत. अशा परिस्थितीमध्ये कन्झ्युमर कस्टमरचा माइंड शेअर हा तेवढाच महत्वाचा झालेला आहे. तो माइंड शेअर कायम रिमाइंड, रिअश्युअर, रिएन्फोर्स या माध्यमातनं ग्राहकाच्या समोर असण्याकरता डिजिटल मार्केटिंगचा शिवाय पर्याय राहिलेला नाही. त्यामुळे physical as well as digital marketing हे कसं व्यवसायांनी करावं यासाठी अतिशय उत्तम प्रणाली या पुस्तकामध्ये उपलब्ध आहे. मग ते वेबसाईट असेल, सोशल मीडिया असेल किंवा अन्य कुठली डिजिटल माध्यमं असतील, त्याचा वापर करून आपले व्यवसाय वृद्धी कशी करायची यासाठी Not only startups, M S M E, पण सर्वांनीच या पुस्तकाचा जरूर लाभ घ्यावा आणि आपल्या स्वतःचा ब्रँड आणि आपले कस्टमरशी कायम कनेक्टेड राहावं. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर अमेय पांगारकर. आज ए आयच्या बटव्यातून या माझ्या मराठीतल्या ए आय टूल्सच्या पहिल्या पुस्तकाच्या चौथ्या आवृत्तीचं आणि सहज सोपे डिजिटल मार्केटिंग या डिजिटल मार्केटिंगच्या मराठीतल्या पहिल्या पुस्तकाचं प्रकाशन पत्रकार भवन इथे अच्युत गोडबोले आणि विवेक सावंत यांच्या हस्ते झालं. ही दोन्ही पुस्तकं तुम्ही सगळ्यांनी भरभरून वाचावीत, त्याचा आनंद घ्यावात आणि ती वापरावीत याची मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. अ, पुस्तक विश्वच्या वेबसाईटवर, अमेझॉन, फ्लिपकार्टवर ही पुस्तकं ऑनलाईन तुम्हाला विकत मिळतील. तसेच अ, पुण्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या विविध दुकानांमध्ये ही पुस्तकं ऑलरेडी पोचलेली आहेत. तर ती आवर्जून वाचा, अ, वापरा आणि तुमचा अभिप्राय नक्कीच कळवा. डिजिटल मार्केटिंग हे फक्त आता कुठल्या व्यवसायापुरतं न राहता प्रत्येक अ, माणसासाठी तर अतिशय अनिवार्य घटक बनलेला आहे. काही काळापूर्वीपर्यंत ही वेगवेगळ्या व्यवसायांची गरज होती, ती आता त्यांचा म्हणजे जवळपास एका टीम किंवा व्यवसाय वृद्धीचा एक अतिशय महत्त्वाचा घटक आता हे झालेला आहे. या प्रत्येक एलिमेंटमध्ये काय पद्धतीने ते करावं, कसं करावं, ते करताना कुठल्या गोष्टी टाळाव्यात आणि कशा गोष्टी स्टेप बाय स्टेप कराव्यात, अशा सगळ्या गोष्टींचा आलेख या पुस्तकात मांडलेला आहे. जवळपास सदतीस लेख आहेत आणि तीनशे पानांचं जवळपास पुस्तक झालेलं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांनी या पुस्तकाचा गौरव ऑलरेडी केलेला आहे, त्यांचे अभिप्राय दिलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडनं क्वालिटी चेक झालेलं पुस्तक आता तुमच्या समोर येत आहे. मराठी भाषेतनं येत आहे आणि मराठी भाषेत असा काही विषय नव्हता, ही खंतच होती माझी एका प्रकारची आणि ती दूर करण्याची संधी या पुस्तकाद्वारे मिळाली, त्यामुळे खूप आनंद होतो.